धनंजय मुंडेंना पाठिंबा देणारे भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्रींनी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचंही समर्थन केलंय. सुदर्शन घुलेला मारहाण झाली म्हणून त्यांनी हत्या केल्याचं शास्त्रींनी सांगितलंय. नामदेव शास्त्रींच्या या भूमिकेमुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बघूया.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे.
धनंजय मुंडेंची पाठराखण करताना महंत नामदेव शास्त्री काय म्हणाले हे तुम्ही ऐकलंच असेल. संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्या विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले सारख्या कुख्यात गुन्हेगाराचं त्यांनी समर्थन केलंय. सुदर्शन घुलेला मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे चिडलेल्या सुदर्शननं संतोष देशमुखांचा खून केल्याचं नामदेव शास्त्रींनी सांगितलंय. हे सांगताना त्यांनी अप्रत्यक्षरित्या गुन्हेगाराचं समर्थन केलंय. नामदेव शास्त्री नेमकं काय म्हणाले ते तुम्ही ऐकाच.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं.
महंत नामदेव शास्त्री एवढ्यावरच थांबले नाहीत, तर संतोष देशमुखांची हत्या हा सामाजिक विषय नसून मस्साजोग गावापुरता